असं आणल्यान पक्क छंदूचा फ्रेंड विनय, त्याने हाणून दिल्यान.
अरे माहीत लोकांना.
भेल बनवली मम्मीनी, सगळी आम्ही भेल खायला बसलो. जरा पण कडू लागत नाही, नाही तर कडू लागतं ना अर्ध. असं आणल्यान पक्क छंदूचा फ्रेंड विनय, त्याने हाणून दिल्यान. मम्मी सजेल ती तिथं ताईचे फार्म हाऊसला मुरबाडला, तिकडच्या आणल्या आणि पावसाला नेतात. आम्ही यांना वलकून बोलताव ना, अर्धी वली पण बोलतात. ते मम्मीनी साफ करत घेतले आणि अजून मासं पण साफ करायचं. अर्ध नेतील छंदूचं, अर्ध घरात बनवायचं. त्यांना चानूला नाही आवडत ते मासं. आता आम्ही आमच्यासाठी काहीतरी वेगळा बनवू, यावी खातील मासं. नाही हे पण मी खात नाही कवा, मी अजून एकदा पण नाही खाल्लं. चानूला पट्टन ते जाम ना. चानू चाय बनवत घेतलंय. चानू एकदा पण चहा बनवत नाही, मलाच बनवायला लागतं. <laughs> आवरो मासं आणल्यान दवी पकडून, पण मी ना चानू ते खत नाही. आता आम्ही आमच्यासाठी दुसरा काहीतरी बनवू. अर्ध मम्मी दिला तर साफ करून त्यांना, अर्धा आम्ही ठेवणार आहोत. बाहेर पाऊस चालू झाले, जेवणाची तयारी चालू आहे. चानून घेतले जेवण बनवत. मासं नाही खाणार तर आमच्यासाठी बोंबील बनवत घेतलं. दिवशी मम्मी गेलती फिरायला, तिने आंब आणले आणि आवरं बारख छंदू खत होता, तर मला असं वाटलं बरं यो टाटली नावरं लिंबू घेऊन काय करतं. चूल पेटवली आत्ताच, कारण मला भाकरी करायच्या. आमच्या दोघींची पण कामं वाटून घेतलेली आहे. म्हणजे चानू जेवण बनवेल, मी झाडू लादी भांडी आणि भाकरीचा काम आज माझा. मी मम्मीच करतो भाकरी, आज मला बोलली ती करायला म्हणून करतो ना. मला काही तवरे जमत नाही, कशा तरी मी करतो तरी खातान सगळी. हिला पण करायला सांग, हिला पण जमत नाही, ती पण कशा तरी बनवत. घेतले मच्छी फ्राय करत. माझ्या भाकरी आता फक्त एक लास्टचीच भाकर राहिले. मला तवरे नाही जमत, मम्मी एकदम खापरीच्या आवरी मोठी भाकर बनवत. माझ्या भाकरीच्या बारक्या बारक्याच्या. दुपारी जेवलो आणि अख्खा दुपारभर मी स्टोरेजच रिकामी करत होतो, कारण काल जाम व्हिडिओ झालेल्या ना, स्टोरेज पूर्ण भरलेला. आज पण मला व्लॉग घ्यायचा होता. तर मम्मी ना छंदूजेला तिकडं भाजी लावली तिथं, कारण जाम म्हणजे ते आता वेली मोठ्या झाल्या, तर त्या त्यांना सपोर्टची गरज आहे. त्या सपोर्टसाठी म्हणजे असं ते मांडव घालतात ना, ते काही करायचं आहे त्यांना, तर त्यावेळी तिथं गेली. तर माझं काम पण नव्हतं आवरला. मग आता माझं काम आवरले, भांडी घासायची होती ती घसली ना. मी पण आता चालले, चानू नाही येत, तिला कंटाळा आले, कारण ती पण दुपारी तिची ज्वेलरी बनवत होती. आता जातो मी पण तिकडंच. चानू नाही तर आता एकटीलाच चालत चालत जायला लागेल. मम्मीनं छंदू तर पहिलेच गेली तिकडं. मम्मी गेलती फिरायला, तर तिने चिंचेच्या गोळ्या आणल्या ना आम्हाला.
त्याच येतो खायला. मोगऱ्याची पण आवरी फुला फुलल्या नावरा मस्त सुगंध येतं त्यांना. बऱ्याच चिंचेच्या गोल्या आणलेल्या तिने, अर्धी पिशवी भरलेली ना, आता संपत पण आल्या, कारण मला जाम आवडतं, मी जाम खाता होत्या. खत खत जाता भाजी लावले तिकडं, बघू आता त्यांच्याकडे चालले तिथं. आयुष ना आर्यन चालल्यान बकऱ्याला घेऊन.
जवळ नको मारत.
मरता तो. तुम्ही कुठे चालले त्याला जेवून आता? इथंच.
करत.
तुम्हाला शाला नाही का?
जाऊन आलो मी चालेल.
तू तू सकाळचे येता का भाजी बघायला? भाजी बघायला.
भाजी भाजीमध्ये गेलो तर या तोंड घाल.
हा दे बघ.
बाहेर पकडून.
मुठे पकडायला नाही का जत आता? पकडून ठेव, नाही तर मारील म्हणा.
माझं गम लावतो तो माणसाने.
चला, आता जत नाही चिंबोऱ्या पकडायला, नाही तर रोजची जत होती मुठे पकडायला. मुठे ना चिंबोऱ्या वेगळ्या वेगळ्या ना. अशा दोऱ्या बनल्या वरती, म्हणजे त्यांना सपोर्ट राहील आणि त्या वरती जातील. आता बऱ्याच मोठ्या झाल्या वेली. भेंड्याचं झाड आहे पण बराच मोठा झाले. आलूवडीची पानं आल्या, गेल्या वर्षी इथं लावलेली होती मम्मीनी, तर या वर्षी ती आपोआप आल्या. बारीक मिरचीचं रोप आल्यान. यो डेट, यो लालवाला दिसतो ना, यो लालवाला दिसतो तो डेट. हे सफेद पण डेट आहे का?
ते वांगी आहेत.
वांगी अशी, हा वांगी आहे.
मोठी.
अर्ध्यांचाच झाले लावून, अजून बराच काम बाकी आहे. बऱ्याच रश्या बांधायच्या ना अजून. मम्मी मी ब्लॉग बनवता बनवता झाडावर पाय दिला, चुकून झाला. टोमॅटोच्या आवऱ्या बिया पेरलेल्या, त्याच्यात फक्त एकच झाड आलंय टोमॅटोचा. सलईला दोरी बांधून मातीमध्ये अशी खोसली आणि वर बनले दोरी, त्याच्यावर वेली चढवल्या. वेलीना अशा वरती चढवायला लागतात.
अरे माहीत आहे लोकांना.
तरी मी सांगेन.
सगळ्यांनाच तर माहिती.
हा ना, आपल्यासारखी पण लोक असतात ज्यांना काहीच माहीत नसतं.
लोक जातीलच का तुझा ब्लॉग बघायला?
तू जामच जलता आली माझ्या व्लॉगवर.
तो बाला तो भेंड्याचं झाड लावून त्याला उभा कर.
कुठला?
आमचं सीताफलचं झाड आहे, आता बारीक बारीक सीताफळ यायला चालू झालं ना त्याला, मोठं नाही झालं अजून. इथं पेरूचं झाड पहिले याला जाम भारी पेरू यायचं आणि त्याला सगळे त्याच्या फांद्या तोडलेल्या आणि आता परतल्या, त्याला पण बारीक बारीक पेरू ह ना आता. लो आता घरा जाम गरम पण होत होता ना, चंदूला चहा पण पियाचा ह. मच्छर पण तिथं पक्का चाल चावत होत.
ते बोलतो.
एक एक फोनवर बोलतो ना, गाडी चालवत ना, मना परशील कुठं.
हा तो.
<laughs>
वापस सोडणार आपण.
कला वापस सोडून येत आहो. थांब आहे आलू चाललो. भेल बनवली मम्मीनी, सगळी आम्ही भेल खायला बसलो. एकदम टेस्टी लागतं भेल, पण मम्मीनी मला जास्त दिली नाही. मम्मीने आताच चुलीवर वलकून उखरत ठेवलं, त्याचं पाणी पण वाटतं चेंज करताना दोन तीन वेळा. आणि आता असं दिसताना येलो, थोड्या वेळाने ते रेड दिसतील. फायनली आमचं वलकून रेडी झाले ना, अर्ध्यांचं खाऊन पण झालं. दोन तीन वेळा मम्मीने पाणी चेंज केलं ना, आता ते झालं. कलर पूर्ण चेंज झाले त्याचा ना, जरा पण कडू लागत नाही, नाही तर कडू लागतं ना अर्ध. रात्रभर मम्मीने त्यांना चुलीवरतीच ठेवलेला पाण्यामध्ये आणि सकाळी ते रेडी झाले. काल मला व्लॉग पण एंड करायचा होता तर मी केला नाही, कारण मला जाम कंटाळा पण आलेला. तर आता मी व्लॉग एंड करतो. बाय.